पत्नीच्या कोणत्या कार्यामुळे पती श्रीमंत होतो हा विषय भारतीय संस्कृतीत आणि धार्मिक ग्रंथांमध्ये विशेषत्वाने नमूद केला जातो. अनेक ग्रंथ, विशेषतः पारिवारिक जीवन, धर्मशास्त्र आणि आचारसंहिता यामध्ये हे वर्णन आहे की एका स्त्रीचे चांगले आचरण, प्रेम, सेवा आणि शुद्ध विचार हे तिच्या पतीच्या यशात महत्त्वाचे योगदान देतात. खाली अशा काही गोष्टी दिल्या आहेत ज्यामुळे पत्नीमुळे पतीला धन, यश आणि कीर्ती प्राप्त होते. गृहलक्ष्मी म्हणून जबाबदारी निभावणे. पत्नी हे घराचे लक्ष्मी स्वरूप असते. ती घरातील सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवते, पतीची आणि कुटुंबाची काळजी घेते. हे वातावरण पतीला मानसिक शांतता आणि ऊर्जा देतं, ज्यामुळे तो बाहेर जाऊन यश मिळवू शकतो. सात्विक आणि संयमित जीवनशैली. सात्विक आहार, शुद्ध आचारविचार, साधेपणा आणि स्वच्छता यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकते. अशा घरात धन, यश आणि भाग्य स्थिर राहतं. पतीसाठी शुभ आशीर्वाद आणि प्रार्थना. भारतीय स्त्रिया व्रत, उपवास, विशेषतः करवा चौथ, वट सावित्री, हरतालिका तीज यांसारख्या व्रतांमधून पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी प्रार्थना करतात. असा विश्वास आहे की हे पतीला धन आणि समृद्धी प्राप्त करून देतं. संयमी आणि निष्ठावान स्वभाव. पत्नी जर निष्ठावान, प्रामाणिक आणि संयमी असेल तर ती पतीला योग्य मार्गदर्शन करते. अशा स्त्रीची साथ लाभल्याने पती जीवनात योग्य निर्णय घेतो आणि यश मिळवतो. धनाची योग्य बचत आणि व्यवस्थापन. घरातील अर्थसंकल्प योग्य प्रकारे चालवणे, अनावश्यक खर्च टाळणे आणि बचतीकडे लक्ष देणे या गोष्टी पत्नीकडून जपल्या गेल्यास घरात आर्थिक स्थैर्य येतं. समाधानी आणि सकारात्मक वृत्ती. घरात सतत कुरबुरी, तक्रारी, असंतोष असेल तर पतीला मानसिक त्रास होतो. परंतु एक पत्नी जर समाधान मानणारी आणि सकारात्मक विचारांची असेल तर ती पतीला प्रोत्साहन देते आणि यशस्वी बनवते. विद्वान आणि समजूतदार पत्नी. सती सावित्री, अनसुया, गार्गी, मैत्रेयी यांसारख्या स्त्रिया विद्वान, संस्कारी आणि समर्पित होत्या. अशा प्रकारच्या पत्नीकडून प्रेरणा मिळून पती अधिक मेहनत करतो आणि धनयश प्राप्त करतो. सकाळ संध्याकाळ पूजा, नामस्मरण. घरात धार्मिकता असेल, देवपूजा असेल तर ते वातावरण शांत आणि सौम्य राहतं. घरात अशा सकारात्मकतेमुळे पतीचं भाग्यही प्रबळ होतं. शिस्तबद्ध दिनचर्या ठेवणे. पत्नी जर वेळेचे नियोजन करणारी असेल तर संपूर्ण घर व्यवस्थित चालतं. पतीला वेळेचा सदुपयोग करता येतो आणि त्यामुळे तो अधिक कार्यक्षम ठरतो. पतीच्या स्वप्नांवर विश्वास ठेवणे. पत्नी जर पतीच्या ध्येयावर विश्वास ठेवून त्याला पाठिंबा देत असेल तर तो अधिक आत्मविश्वासाने पुढे जातो आणि यशस्वी होतो. संकटाच्या वेळी धैर्य देणे. पत्नी जर कठीण प्रसंगी घाबरून न जाता धैर्य देत असेल तर पती संकटांवर मात करून यशस्वी होतो.
श्रीमंत व प्रतिष्ठित लोकांशी सुसंवाद ठेवणे. पत्नी जर सभ्य संवाद व सामाजिक नेटवर्किंगमध्ये निपुण असेल, तर घरात सामाजिक प्रतिष्ठा व संधी वाढतात. सौंदर्य आणि स्वच्छतेकडे लक्ष देणे. स्त्री जर स्वतःची व घराची नीट काळजी घेत असेल, तर ते सौंदर्य आणि आकर्षण धनलक्ष्मीचे रूप मानले जाते. मुलांचे उत्तम संस्कार देणे. पत्नी जर संततीवर चांगले संस्कार करत असेल, तर कुटुंबाची श्रीमंती केवळ आर्थिकच नव्हे, तर चारित्रिक आणि सामाजिकही होते. पतीचा आदर आणि स्तुती करणे, गुप्तपणेही. स्त्री जर पतीच्या गुणांची मनोमन प्रशंसा करत असेल, तर त्या सकारात्मक भावनेमुळे पतीमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि तो श्रीमंत होण्याच्या मार्गावर पुढे जातो. गुरुशास्त्रांबद्दल श्रद्धा ठेवणे. पत्नी जर गुरूंचा सन्मान करणारी असेल आणि शास्त्रांना महत्त्व देत असेल, तर तिचा तो धर्मपालनशील स्वभाव पतीसाठी लाभदायक ठरतो. पतीचे अपयश न बोलून दाखवणे. स्त्री जर पतीच्या अपयशावर चर्चा न करता त्याला समजून घेऊन पुढे जाण्यास मदत करत असेल, तर तो लवकरच यशस्वी होतो. साहसी निर्णयात साथ देणे. पत्नी जर पतीच्या धाडसी निर्णयांना भीती न बाळगता साथ देत असेल, तर ते निर्णय यश आणि धन मिळवून देऊ शकतात. मनाच्या इच्छांवर संयम ठेवणे. फिजूल खर्च न करणे, सतत नवे कपडे, वस्तू हवी असं न म्हणणं, यामुळे घरात आर्थिक समतोल टिकतो. प्रेमपूर्ण संवाद साधणे. पती थकून आल्यानंतर त्याच्याशी प्रेमपूर्वक बोलणं, त्याला ऐकून घेणं हे मानसिक उभारी देतं आणि यशाच्या वाटा मोकळ्या करतो. श्रद्धेने घरात पूजा अर्चा करणे. धार्मिकतेने घरात दैवी शक्तींचा वास होतो आणि त्यामुळे पतीच्या मार्गातील अडथळे दूर होतात. आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे. सहज राग न करणे, हट्टीपणा न करणे, यामुळे घरातील वातावरण शांत राहते आणि पती मनशांतीने काम करू शकतो. पतीच्या आरोग्याची काळजी घेणे. पत्नी जर पतीच्या आहार, झोप, विश्रांती आणि व्यायामाची काळजी घेते, तर तो निरोगी राहून अधिक मेहनत करू शकतो. अथक मेहनती स्त्री वजा स्वतः काहीतरी उद्योग करणारी. पत्नी जर काही घरगुती व्यवसाय, हस्तकला, शेअर बाजार, शेती, शिक्षण यांत योगदान देत असेल, तर ती थेट आर्थिक लाभात भागीदार होते. संवादकला आणि संयमाने वागणे. गरज असेल तेव्हा तोंड उघडणे आणि नसेल तेव्हा मौन पाळणे हे गुण पतीला सामाजिक जीवनात मदत करतात. स्वतंत्र विचारांची पण समर्पित वृत्ती. आपले विचार ठाम ठेवणं पण कुटुंबहितासाठी लवचिक राहणं, या संतुलनामुळे घरात समृद्धी येते. प्रत्येक निर्णयात पतीच्या पाठीशी असणे. तू जे करतोस मी तुझ्या पाठीशी आहे, ही भावना पतीला अपराजय बनवते. वैयक्तिक विकासावर लक्ष देणे. पत्नी जर स्वतः शिकत राहते, आत्मविकास करते, तर ती पतीच्या बौद्धिक प्रगतीस प्रेरणा देते.
कुटुंबात एकतेचे वातावरण निर्माण करणे. घरातील वाद मिटवणे, सासू सासरे, दीर नणंद यांच्यात सलोखा निर्माण करणे ही शांततेची भूमिका श्रीमंतीला पोषक असते. अतिलोभीपणा टाळणे. नेहमी काहीतरी हवं, आणलं नाही की तक्रार वजा असं न करता सध्या काय आहे त्यात आनंद मानणारी स्त्री पतीचं मन अधिक स्थिर ठेवते. गोपनीयतेचं भान ठेवणं. घरातील गोष्टी इतरांना सांगणं टाळून गुप्तता राखणारी स्त्री पतीच्या यशासाठी आधार ठरते. चांगल्या सवयी लावणे स्वतःला व पतीला. उठायची वेळ, जेवण, व्यायाम, वाचन, ध्यानधारणा हे सर्व स्वभाव जर पत्नीने जोपासले तर घरात शिस्त व यश निश्चित येतं. पत्नी ही केवळ जीवनसाथी नसून जीवनघडणीची शिल्पकार असते. तिच्या गुणांमुळे पती केवळ श्रीमंतच होत नाही, तर प्रतिष्ठित, यशस्वी व संतुष्टही होतो. पत्नी फक्त गृहिणी नसून ती गृहलक्ष्मी, प्रेरणा आणि समृद्धीचे स्रोत आहे. तिच्या चांगल्या वर्तनामुळे, सात्विकतेमुळे आणि प्रेमळ वागणुकीमुळे पती धनवान होतो आणि कुटुंब समृद्ध. व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.